नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 7 जुलै रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा शांतता जनजागरण रॅलीची तयारी आता पूर्ण झाली आहे. आज परभणीत या रॅलीचे आयोजन करण्यात आले असून शहरात ठिकठिकाणी मनोज जरांगे यांचे 30 फूट उंचीचे फ्लेक्स उभारण्यात आले आहेत. शहरात वाहतुकीतही मोठा बदल करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांना 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज योजना निवडणुकीपुरती नसून ती कायम सुरू राहील अशी ग्वाही देत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात शेतकरी, महिला, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि सर्व समाज घटकांसाठी भरीव आर्थिक तरतुदी केल्याचे शुक्रवारी विधानसभेत स्पष्ट केले. तसेच बिहार व आंध्र प्रदेशच्या धर्तीवर केंद्राकडून राज्यालाही भरीव मदत मिळण्याचे प्रयत्न करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे होणाऱ्या प्रदूषणाचा धोका कमी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना स्वस्त दरात खते उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने नॅनो खतांवर 50% अनुदान देणारी योजना 6 जुलैपासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विदर्भात अधिकाधिक रोजगार निर्मिती होण्याच्या दृष्टीने सर्व सुविधांनी परिपूर्ण औद्योगिक क्षेत्र निर्माण करण्यावर आपण पूर्वी भर दिला. इथे आंतरराष्ट्रीय पातळीवरील उद्योग समूह आता नागपूरकडे आकर्षित होत असून विविध देशात कार्यरत असलेल्या जपान येथील होरिबा कंपनीच्या या नवीन अत्याधुनिक प्रकल्पाच्या माध्यमातून नागपूरच्या औद्योगिक क्षेत्राला नवी ओळख मिळाली असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होण्यास काही कारणे असू शकतील. विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढीवर भर दिला आहे. तरीही एखाद्या शाळेत पटसंख्या 150 पेक्षा कमी असली आणि त्या शाळेतून मुख्याध्यापकाचे पद कमी केले तरी मुख्याध्यापकांना संस्थेच्या अन्य शाळेत सामावून घेण्यात येईल. तसेच त्यांच्या वेतनश्रेणीवर कोणताही परिणाम होणार नाही, असे आश्वासन शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी विधानपरिषदेत दिले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वसामान्यांसह संपूर्ण देशाला प्रतीक्षा लागलेला अर्थसंकल्प 23 जुलै रोजी मांडला जाणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करणार आहेत. 18व्या लोकसभेचं पहिलं सत्र संपलं आहे. यावेळी नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी पार पडला आणि लोकसभा व राज्यसभेची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संबोधित केलं होतं. आता सर्वांचं लक्ष अर्थसंकल्पीय अधिवेशनावर आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भाजप नेते राजू शिंदे यांना शिवसेनेच्या वाटेवरून परत आणण्याचे भाजपचे प्रयत्न सुरू असून छत्रपती संभाजीनगर एअरपोर्टवर काल भाजप मंत्री रावसाहेब दानवे यांनी राजू शिंदे यांची भेट घेतली. यावेळी भाजप सोडून जाऊ नये यासाठी राजू शिंदेंचे मतपरिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.